राज्य सरकार हे सर्वांना सोबत घेऊन चालणारं सरकार आहे. पुढील अडीच वर्षाच्या काळात नवीन आमदारांना मंत्रिमंडळात संधी देऊ असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी व्यक्त केले. या त्यांच्या वक्तव्यामुळे वसमतचे आमदार राजू नवघरे यांना मंत्रिमंडळात संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पिरानी फॅमिली यांचे लुकमान ट्रेडर्सचा भव्य शुभारंभ आमदार राजू नवघरे यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी लुकमान हुसेन पिराणी, मोहम्मद सत्तार अब्दुल हुसेन पिराणी, मोहम्मद हनीफ अब्दुल सत्तार पिराणी, मोहम्मद अब्दुल सत्तार पिराणी, जावेद अब्दुल सत्तार पिराणी हे उपस्थित होते. हिंगोली जिल्ह्यातील गुंज येथील सात महिला मजुरांचा आलेगाव शिवारात विहिरीत ट्रॅक्टर अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता. या मयताच्या नातेवाईकांना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते पाच लाखाचा धनादेश त्यांच्या नातेवाईकांना देण्यात आला आहे. वसमत येथील सय्यद इमरान अली यांच्या पुढाकाराने मुस्लिम समाजाचा सामुदायिक विवाह सोहळा घेण्यात आला. यात एकोणतीस विवाह लावण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी हजेरी लावली. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पूर्णा येथे आयोजित रक्तदान शिबिरात एकसष्ट भाविकांनी रक्तदान केलं. यामध्ये पस्तीस महिलांचा समावेश होता. डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय आणि रक्तपेढीच्या वतीने सेवा केंद्र परिवाराचा यावेळी सन्मान करण्यात आला.